नमस्कार माझ्या चाकरमान्यानो. तर आपल्या कोकण विभागामध्ये जागा निघलेल्या आहेत, सरकारी जॉब आलेला आहे. तर जे पण आपले भाऊ आणि बहिणी असतील, जे आपल्या गावाकडे राहत असतील, मुंबईला गेले असतील, पुण्याला गेले असतील कामानिमित्त आणि त्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असेल आणि ते सरकारी नोकरीसाठी अप्लाय करत असतील, तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. कारण की कोकण विभागामार्फत लेखा आणि कोषागार विभाग या अंतर्गत जागा निघलेल्या आहेत. टोटल जागांची संख्या असणार आहे 179. तर ह्या ज्या जागा आहेत ह्या परमनंट जागा आहेत. तर जास्तीत जास्त आपल्या कोकणात राहणाऱ्या भाऊ आणि बहिणींपर्यंत हा व्हिडिओ गेलाच पाहिजे, कारण की तुमच्या एका शेअरमुळे कोणाला तरी नोकरी लागू शकल, सरकारी हुद्द्यावर त्यांना जॉब मिळू शकल. तर जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, जेणेकरून आपल्या कोकणवासियांना याचा लाभ घेता येईल. तर लेखा आणि कोषागार विभागात अंतर्गत इतर विभागामध्ये भरती निघलेली होती, आपली कोकण विभागाची भरती बाकी होती. तर त्याची तारीख ही डिक्लेअर केलेली आहे, त्याची ऑफिशियल वेबसाईट आणि ऑफिशियल जाहिरात ही डिक्लेअर झालेली आहे. मी आपल्या टेलिग्राम ग्रुपला ती जाहिरात देऊन देईन, आपला व्हॉट्सअप ग्रुप पण आहे त्या ठिकाणी पण मी ती जाहिरात देऊन देईन. तर ज्या पण भावाचं आणि बहिणीचं यामध्ये क्वालिफिकेशन बसल, वय बसल, असा सर्व भाऊ आणि बहिणींनी याचा लाभ घ्यायचा आहे. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या कोकणवासियांना शेअर करा. तर जिल्हे सांगितले ठाणे, रायगड, पालघर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या अशा जिल्ह्यांमध्ये ही नोकरीची उत्तम संधी चालून आलेली आहे. सरकारी जॉब आहे, परमनंट जागा आहेत. तर या भरतीची सविस्तर माहिती पुढील प्रमाणे आहे, तर व्यवस्थित ऐका. आणि ज्या पण भाऊचं आणि बहिणीचं यामध्ये क्वालिफिकेशन बसतंय, वय बसतंय, अशा सर्व भाऊंनी यामध्ये अर्ज करा आणि या सुवर्ण संधीचा लाभ घ्या. तर ह्या विभागाची भरती नाशिक विभाग, संभाजीनगर विभाग, अमरावती विभाग, विदर्भ विभाग आणि आता आलेले कोकण विभागात. तर हे जे जिल्हे आहेत ठाणे, पालघर, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या अशा जिल्ह्यांच्या अंतर्गत ही भरती होणार आहे. तर याला नाव देण्यात आलेलं आहे कोकण महाकोशा भरती 2025. तर कोकण विभागात लेखा आणि कोषागार संचालनालय भरती 2025. पदाचे नाव असणार आहे कनिष्ठ लेखपाल. टोटल व्हॅकन्सी असणार आहे, जागा असणार आहे 179. यासाठी क्वालिफिकेशन सांगितलंय त्यांनी कुठल्याही शाखेतील पदवीधर, म्हणजे तुम्ही कुठल्याही विषयामधून ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं पाहिजे आणि तुमचं मराठी किंवा इंग्रजी यामध्ये टायपिंग झालेली हवी. हे जर तुमचं झालेलं असेल तर यामध्ये नक्की अप्लाय करा आणि या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. यासाठी वय लागणार आहे 18 ते 38 वर्ष, मागास वर्गांसाठी 5 वर्ष, अनाथांसाठी 5 वर्ष असं यामध्ये सूट देण्यात आलेली आहे. नोकरीचं ठिकाण असणार आहे ठाणे, पालघर, रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी अशा जिल्ह्यांमध्ये. तुमचा कधी या भरतीमध्ये नंबर लागला, तुमचं सिलेक्शन झालं, तर ह्या जिल्ह्यांपैकी तुम्हाला कुठल्या तरी एक जिल्ह्यामध्ये नोकरी करावं लागणार आहे. फी असणार आहे खुला प्रवर्गासाठी 1000 रुपये आणि राखीव प्रवर्गासाठी असणार आहे 900 रुपये. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 6 मार्च 2025. तर ही भरतीची जाहिरात जास्तीत जास्त आणि ही माहिती जास्तीत जास्त आपल्या ठाणे, पालघर, रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये जे पण भाऊ आणि बहिणींची क्वालिफिकेशन बसत असेल तर त्यांना शेअर करा आणि त्यांना या सुवर्ण संधीचा लाभ घेऊ द्या. कारण की आपल्या कोकणमधील जास्तीत जास्त भाऊ बहिणी रत्नागिरी झालं, सिंधुदुर्ग झालं, पालघर झालं अशा ठिकाणाहून ग्रॅज्युएशन कंप्लीट करतात, इंजिनिअरिंग पदवी वगैरे, ITI वगैरे करतात आणि मुंबईकडे, पुण्याकडे वाटचाल करतात. पण आपल्या जी मायभूमी आहे, जी आपली कोकण भूमी आहे, त्याला सोडून आपल्याला शहराकडे वाटचाल करावी लागते पोटा पाण्यासाठी. तर ही सुवर्ण संधी तुमच्यासाठी एकदम चांगल्या प्रमाणे आलेली आहे. सरकारी जॉब आहेत, परमनंट जागा आहेत, तर जास्तीत जास्त याचा लाभ घ्या. आपल्या आईवडिलांचं स्वप्न, आपलं स्वतःचं स्वप्न साकार करा आणि स्वतःच्या जिल्ह्यामध्ये जॉब करण्याचा हा सुवर्ण संधीचा फायदा तुम्हाला सोडला नाही पाहिजे. तुम्ही यासाठी अभ्यास करायला पाहिजे. तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे, इंजिनिअरिंग कंप्लीट आहे, टायपिंग वगैरे केलेले आहे, पण तुम्ही अशा भरत्यांमध्ये लक्ष देत नाही. तुम्ही प्रायव्हेट कंपन्यांमध्ये जॉब करत असतात. तर सरकारी जोपर्यंत आपलं वय आहे तोपर्यंत सरकारी भरत्यांमध्ये तुम्ही अप्लाय करा, जेणेकरून तुम्हाला सरकारी हुद्द्यावर बसता येईल आणि आपले जास्तीत जास्त कोकणवासी त्यामध्ये फायदा घेतील. तर जास्तीत जास्त आपल्या कोकणातील भाऊ आणि बहिणींना शेअर करा, ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे आणि इंग्रजी किंवा मराठी यामध्ये त्यांची टायपिंग झालेली आहे आणि त्यांचं वय 18 ते 38 वर्षाच्या आत आहे. जय हिंद, वंदे मातरम. तर स्वतःची काळजी घ्या. या भरतीबद्दल तुम्हाला कधी अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही खाली कमेंट करू शकता, मी तुम्हाला संपूर्ण माहिती त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करेल. तर व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल तर लाईक करा. अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अशाच भरतीविषयी माहिती मी आपल्याला डेली अपडेट देत असतो. जे पण आपल्या महाराष्ट्रातील केंद्र शासन असेल यामध्ये भरत्या निघत असतात, सरकारी, निमशासकीय आणि शासकीय अशा सर्व भरत्यांच्या अपडेट या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्या ग्रामीण भागातल्या, शहरी भागातल्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या भाऊ आणि बहिणींपर्यंत पोहोचवत असतो. तर आपल्या वडिलांची काळजी घ्या, अभ्यास करा. जय हिंद, वंदे मातरम. पुन्हा भेटू नवीन काहीतरी माहिती घेऊन नवीन भरतीबद्दल. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.